तेरे संग प्यार में नहीं छोड़ना, तेरे पीछे चाहे जग पडे छोड़ना, तारा री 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 री.
बरेच दिवस झाले आता गेलो नाही, एक सात आठ दिवस राहू मस्त, जरा हवा पालट करून येऊ.
काय बाळू, कुठं निघले सह कुटुंब सह परिवार?
सासर सह कुटुंब सह परिवार दोघांच आहेत आम्ही, अजून व्हायचंय.
मग कुठंच निघले?
चाललोय सासरवाडीला.
कमन?
येतच जरा
फेरफटका मारायला.
ते जेवायला भेटन का? येऊ का मी पण?
जेवायला?
हा.
आ, तिथं आमचीच पंचायत आहे आता तिथं गेल्यावर.
काय पंचायत हो?
अरे काय नाही, त्याला तसं म्हणत होतो, काय नाही, चल.
हा.
मग कधी येणार?
ते काय सात आठ दिवस राहतो.
येताना मला आणा काहीतरी कुरड्या पापड्या, ते वडे बिडे नाही खेड्यातले, ते भारी लागत.
आ, तुला त्या अं, कवळ्याच्या वाड्या आणतो.
हा आणा.
हा चाल, येऊ का?
हा. हा, सांभाळून जा.
हा हा.
गाडीच बाहेर हात नका काढू.
नाही नाही.
काय नाही माणसं.
अय बाळू, अरे बरं झालं तुमच्याकडेच येऊ राहिलो होतो तुमच्या घरीच मी.
का? का हो?
अरे आता पंधरा ऑगस्ट आलाय ना, थोडा सांस्कृतिक कार्यक्रमात बसायचा आपल्या शाळेमध्ये.
हा. मला नाही येत भाऊ.
तुला त्यासाठी बोलीलच नाही मी. उषा वहिनीचा डान्सचा कोर्स झालेला आहे ना. मग आता कुठं कोरिओग्राफर बघत बसत आम्ही एवढ्या घर घरच्या गावच्या हक्काच्या असल्यावर वहिनी, हा तर त्यात त्यांना दोन दिवस तर हे करायला लावू, शिकवायला लावू पोरांना, आणि शिकले पोरं का मग करतील डान्स बिन्स.
हा हा हा.
पण अं, आम्ही ते सासरवाडी.
ऐक बरं राहू द्या, सासरवाडीला चाललो होतो, दोन दिवसांनी नंतर जातो.
हा, मग काय तर?
आता ही चिकीन आहे की नाही रे?
पुण्याचं पुण्याचं काम आहे बाळासाहेब.
हा चालेल चालेल.
समाजसेवेला काय फक्त तुम्ही एकटेच दिसता का हो? हा, माझ्या माहेरी निघायचं म्हणलं की तुमच्या आलीच कारण काही ना काही.
अरे बा, आता सरपंचाचं काम आहे, त्यांना नाही म्हणून जमन का?
अहो, म्हणून काय झालं, पण सांगायचं ना दोन दिवसासाठी जातोय म्हणून.
अरे पण मग दोन दिवसांनी नंतर लेट गेला तर काय होईल?
हा, दोन दिवसानंतर जायचं.
का तुपले आई बाप पळून चालले तिकडे कुठं?
हा, मग काय शाळा पळून चालली होती काय?
हे महत्वाचं आहे का ते महत्वाचं आहे?
माझं घरचं महत्वाचं आहे. एवढं आवरून निघालो होतो, लगेच लागले तुम्ही.
चल नको बाड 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 करू रेन मोस काढा झालं.
हा, धिन मुस्करात वा वा.
लय गाबा झालं रे ते मकर सरपंच.
आणि
नाही नाही, हे सरपंचाने दिलंय काम बुवा काढली.
काय काय झालं? काय काय इथं?
साप आहे तिथं. हा आहे काय? अरे चांगला मोठा नाग होता.
गेला राव.
टुक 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 चाललंय.
गेला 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 तिकडे गेला गेला तो बाबू.
ए गंठ्या, पुढे नको जाऊ ए बा.
अय बाबा अय.
भागो.
हे काय आहे रे?
प्रेमे.
हा.
अरे यो नागमणी नागमणी.
हा.
नागमणी म्हणजे काय आहे रे?
अरे हे ना इच्छाधारी नागाकडे असतो.
हा होय.
हा.
आता रे ती इच्छाधारी नागिन आहे ना, ते नागासाठी गाव आणि तुला शोधत शोधत तुझ्याकडे येईन आता.
हा.
ती इच्छाधारी नाग म्हणजे काय असतं ती नेमकं? नागिन काय असते इच्छाधारी?
ते
सांग ना.
अय चेअरमन विचार, चेअरमन आले तर.
ओ चेअरमन.
चेअरमन.
थांबा थांबा.
चल चल चल.
अय, का रे कामले प्रेमाला ओरडत होते तुम्ही?
मला हे सापडलंय.
हा.
हे म्हणते ती इच्छाधारी सापाच आहे, नागाचं आहे इच्छाधारी. ती इच्छाधारी नाग म्हणजे काय हो?
हा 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 ते इच्छाधारी त्याच होय.
हा.
अरे इच्छाधारी म्हणजे हे लय अनमोल रत्न आहे गंठन.
हा होय.
म्हणजे हजारो वर्ष जर एखाद्या नागानी आणि नागिनी तपचार्या केली तर त्यांना देव असा मनी देतो आणि मग त्यांना अशी शक्ती प्राप्त होती की ते कोणाच्याही रूपात येऊ शकतात. त्याला इच्छाधारी, मग जशी इच्छा होईल तसं रूप ते घेतात.
हा होय.
हा, आणि हे तुला सापडलाय म्हणजे आता ती इच्छाधारी नागिन किंवा नाग तुला वश होईल.
हा होय.
हे तुझ्या जवळ ठेव.
हा.
ही नागिन ती कुठं पडलाय, तो कुठं सापडलाय तुला तिथं ती येईल शोधायला.
शंभर टक्के येणार.
तिथंच आहे?
शंभर टक्के येणार. हा, आणि आता ते तुला काहीच करू शकत नाही. जोपर्यंत हा मनी तुझ्या ताब्यात आहे तोपर्यंत तुला ते दंश सुद्धा करू शकत नाही.
हा.
तू आता पॉवरफुल माणूस झालेला आहे.
ओके.
हा, आता तू फक्त बघ कोण येतोय शोधायला.
आणि ते मला वश झालं, माझी इच्छा ते पूर्ण करून देतील ना?
तू लग्न कर डायरेक्ट.
तिच्याशी?
हा, तिच्याशी. पण एकदा बघ आता नेमकं कोण येतोय, नाग येतोय का नागिन येते, अगोदर बघ.
हा. चालतंय.
चला आपण सगळेच बघू.
चला चला चला
चला चला.
कुठं पडला असेल बरं? मी तर सकाळी इथेच आले होते सरपंच तोडायला.
हो चोरमन.
हा हा हा.
अहो इथं उषा वहिनी.
अरे
हो, अहो, पण उषा वहिनी आणि बाळू भाऊ सकाळीच बाहेर गावी गेलेत.
अरे बरोबर आहे ना गंठ्या, मग ही इच्छाधारी नागिन आहे, ती नेमकं उषा वहिनीच्या रूपात आली तिथं तो मनी शोधायला.
हा.
सापडला पाहिजे बाई.
हा.
तू आहे ना, तू शोभनीकडे तू नागमणी आहे ना का तुझ्याकडं,
हा.
हा हा
त्याच्यामध्ये तुला काहीच करणार नाही. हा
बर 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 म्हणजे आता नागिन पुरे तुझ्या कब्ज्यात आहे.
हा
तू हा तुला वश झालेली आहे गंठ्या.
हा.
तू पूर्ण नागिन वश कर आणि तिच्या संगच लग्न कर.
हा होय.
नाग मध्ये आला तर नुसत्या दोपाट्या टाकायच्या नागावर.
ओके.
हा हा पण तू ती नागिन तू सूट त्या नागिनीचा पाठलाग कर आणि जिथं नागिन तुला दिस ना तिथं तिथं करीन तसंच कर.
अरे देवा, सरपंचांचा फोन. हॅलो, हा बोला ना. हा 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 आहे आहे लक्षात आहे. हा अहो मी स्टेप काढून ठेवते, मग पोरांना शिकवते. हा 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 ठीक आहे. बरं झालं आठवण केली. पण गाणं काय बसवायचं? पहिले मला स्टेप शिकावं लागतील, प्रॅक्टिस करावं लागेल, मग त्यांना शिकवते. तर काय गाणं घ्यावं? श्रावण महिना सुरू होतोय, नागाचं गाणं बसवते मस्तपैकी, तेच बरं वाटेल. पहिलं म्युझिक जाऊ दे, शब्दांवरच घेते.
हम्म. मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा, मैं नागिन तू. सरपंचांनी यांना पण प्रॅक्टिसला पाठवले. हा करा करा.
नाचा ना तुम्ही पण.
हे असं एक दोन तीन, one two three four, one two three four. हा सफेरा. हा झाली झाली प्रॅक्टिस झाली आता.
<coughs> परत एकदा एकदा एकदा.
हा मैं तेरी दुश्मन, चुकलं, दुश्मन.
हम्म.
हा दुश्मन तो मेरा, मैं नागिन तू सफेरा,
अय
मैं नागिन तू सफेरा, मैं तेरी दुश्मन.
हा, इथला नाग आला काय म्हणजे. हा
हा मैं नागिन तू सफेरा.
अय नागिन बाद झालं ना. येतो.
हा हा. करा करा करा. हा.
हा तुम्हाला काहीच येत नाही पण उगाच मला दमवताय. घ्या. मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सफेरा.
हो सरपंच, बरं झालं भेटले तुम्ही.
खरे काय काय आलं?
अहो त्या घंट्याच्या डोक्यावर काय परिणाम झाला काय?
आता काय केलंय घंट्यानी?
आ, त्यो नुसता असा नागावानी डोलतोय आणि माय बायको पुढं नाचतोय आणि मी गेलो का मला आणतोय.
असं असं चल बरं.
हा चला बरं पाहिलं तुम्ही.
तेरे संग प्यार में नहीं छोड़ना, तेरे पीछे चाहे जग पडे छोड़ना, तारा री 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 तारा री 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 रा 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 रू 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 री री.
ए, ए, काय चाललंय तुझं हे तारा री रू रू री?
हाय का हे
अहो सरपंच, ही आहे ना इच्छाधारी नागिन आहे आणि माझ्या ताब्यात आहे ती नागिन आणि ह्यो हिचा नाग आहे. तुम्ही ना पहिले याला तिकडं हाना, नाही तर बशीर भाईला फोन करून याला ताब्यात द्या आणि तिकडे जंगलात सोडून या म्हणाव त्याला.
अरे काय चाललंय घंट्या तुझं हे? कोण नागिन कोण ना कोण बशीर भाई?
अहो इच्छाधारी नागिन आहे, ही माझ्या ताब्यात आहे, मग हिच्याशी लग्न करणार आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेणार.
अय सोड हात.
हा
अरे ती उषा वहिनी आहे, नागिन नाही.
हा
अहो सरपंच, हे दोघे इच्छाधारी नाग नागिन आहे.
हा
हिने उषा वहिनीचं रूप घेतलंय नागिनीनी आणि ह्यो नागोबानी बाळूभाऊचं रूप घेतलंय.
बर.
बाळूभाऊन वहिनी सकाळी माझ्यासमोर बाहेर गावी गेलेत. आणि तुम्हाला खोटं वाटतं का, माझ्याकडे मणी येते नागाचा. हो.
नागमणी आहे.
अहो भाऊजी, ह्यो माझं मणी आहे.
हाय का हाय का ती नागिन स्वतः कबूल करते तिचा मणी बघा.
अहो म्हणजे माझ्या साडीचं लटकन आहे हे.
कंठन, हे दोघ आहेत ना बाळू भाऊ उषा वहिनीचे आहेत. हे चालले होते तिकडं सासरवाडीला, मी रस्त्यातून मागे पाठवून दिलेत सांस्कृतिक कार्यक्रमाची प्रॅक्टिस घ्यायला.
हा, आणि मी इथे डान्सची प्रॅक्टिस घेत होते.
मग तुम्ही
तेव्हा तिथं
म्हणजे
तिथं
लटकन पडलंय.
मी करत होते.
हे लटकन आहे ती साडीचं, नागमणी नाहीये.
नागमणी नाही येतो काही.
धर रे.
नागमणी नाहीये?
नाही.
नाही.
तुम्ही नागिन नाही?
नाही हो.
आणि मी नाग पण नाही.
हा.
हाय गंठ्या, कोणाचं काही ऐकत तो पिक्चर बघितला काय नो?
देवा.
मला चोर मन प्रेमान का मिळले नागमणी आहे, आणि जिथं नागमणी सापडला का तिथे ही नागिन म्हणजे या वहिनी आलत्या न मणी शोधायला.
चल रे.
अरे मग त्यांचा मनी ते शोधायला नाही, तर काय होईल?
नाही तर काय.
हे जातो मी, जातो जाऊन प्रॅक्टिस करा.
ओ थांबा थांबा, चप्पल घालू द्या माझी.
मग ते नागमणी नव्हता?
नव्हता तो. कशी पुंगी बिंगी नाही आणली?
नाही.
कंठ्या, तू पिक्चर बघायचे सोडून दे राव, काय वाईट की राव, तो मला घेऊन आलाय बाळू इकडं.
मग मला शंभर रुपये द्या ना.
कशाला?
एक पुंगी आणि एक लुंगी आणायला.